विदाऊट लेस बॉर्डर. आमच्या इथे without lace border, with lace border दरेक प्रकारच्या वस्तू होलसेलमध्ये in just one roof Ajmera Fashion मिळत असतात. कलेक्शनची गोष्ट करतो तर भरपूर कलेक्शन आहे, एकपेक्षा एक कलर, डिझाईन, व्हरायटीज, पॅटर्न्स सगळ्या वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये मिळत असतात, तेही एकाच जागेवर. तुम्ही पाहाल तर त्या ठिकाणी that that was the first section, ज्यात आपण पाहिलं कॅटलॉगवालं, हे सेकंड सेक्शन आणि इथे आहे थर्ड सेक्शन. तर सेकंड सेक्शनमध्ये कस्टमर आहे म्हणून आपण सरळ जाऊया थर्ड सेक्शनमध्ये. हा पहा, एकदम अप्रतिम अशी साडी मिळते, घातल्यानंतरचा लुक तर एकदम छान येईलच. मित्रांनो, ही जी वस्तू तुम्ही इथे पाहतायत ना, खूप सगळं कलेक्शन तुम्हाला मिळतोय, हे आहे अजमेरा फॅशनमध्ये. हो मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. आणि आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे, कारण की आज मी तुम्हाला नुसतं प्रोडक्ट नाही दाखवणार, पण आज मी तुम्हाला त्यासोबत हलकंसं व्हिजिट करवणार आहे, just a small look of inside Ajmera house. तर चला जाऊया. पण त्यासोबत आज मी तुम्हाला अजून क्लिअर सांगते की आपण आमच्याजवळ जे प्रिंटेड साडीज आहे ना त्याचे काउंटर व्हिजिट करणार आहोत, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्ही ते पाहतायत खूप सगळ्या कलेक्शन, खूप सगळ्या व्हरायटीज आणि new stock every day, literally every day आमच्या इथे अराईव्ह होत असतो. कारण की तुम्ही जर बिझनेस करू इच्छित आहात ना तर अशा प्रकारे भरपूर काही कलेक्शन तुम्हाला at the moment inside Ajmera हाऊसमध्ये मिळत असतं. आता इथे तुम्ही पाहाल, इथेही न्यू कलेक्शन आलेलं आहे आणि कस्टमर परचेसिंग चालू आहे. इथे पहा, कस्टमरला आमचे सेल्समॅन सगळ्या वस्तू दाखवत आहेत. तर चला विदाउट डिस्टर्ब करता जाऊया पुढे. तर कलेक्शन तर भरपूर काही आहे आणि त्याच हिशोबाने इथेही पहा भरपूर काही माल तुम्हाला मिळतोय आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन मिळतंय. आमचे हे सगळे स्टाफ मेंबर्स आहे ना, जेव्हाही तुम्ही इथे याल ना तर तुम्हाला आमचे स्टाफ मेंबर्स ऑलवेज मिळतील आणि एनी टाइम तुम्हाला गाईड करायला इथे राहतील. त्याशिवाय आमच्याकडून एक सेल्समॅन तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल आणि तो सेल्समॅन तुम्हाला दरेक वस्तूची गायडन्स प्रोव्हाइड करेल रिगार्डिंग बिझनेस कशा प्रकारे करायचा दरेक वस्तूविषयी. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, कारण की आज आपण पाहणार आहेत आमच्याजवळ जे प्रिंटेड साडीज आहे त्याचा कलेक्शन. तर आपण आलेलो आहोत आमच्याजवळ जे लूज प्रिंट डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये. आता तुम्हाला इथे दाखवते, जर आमच्या इथे टेन पीसेसचा सेट मिळतोय ना, हे पहा टेन पीसेसचा सेट आहे, तर त्यामध्ये तुम्हाला दिसतील सगळे कलर्स वेगळे आहेत. हे पहा, one two three four five six seven eight nine and ten, ten पीसेसचे set आहे. तर त्यामध्ये दहाचे दहा कलर वेगळे, दहाचे दहा डिझाईन वेगळे. आणि प्रिंटेड साडीची गोष्ट करू तर इथे एक सॅम्पल आहे, शिफॉन बेसची साडी आहे.
विदाऊट लेस बॉर्डर, आमच्या इथे without lace border, with lace border दरेक प्रकारच्या वस्तू होलसेलमध्ये in just one roof Ajmera fashion मिळत असतात. कलेक्शनची गोष्ट करतो तर भरपूर कलेक्शन आहे. जस्ट इन एक्झाम्पल, हे जे आम्हाला तुम्हाला इथे काउंटर मिळतंय, हे पहा, हे पूर्ण काउंटर आहे आणि ह्याच काउंटरमध्ये तुम्हाला लूज प्रिंटच्या ज्या साड्या आहेत ना त्या मिळत असतात. जेव्हाही तुम्ही इथे याल तर इथे यायला तुम्हाला आमचे जे सेल्समॅन आहेत ते जरूर आणतील. जाऊया पुढे, इथे लाईव्ह पर्चेसिंग चालू आहे म्हणून थोडं पुढे जाऊ आणि मग मारूया गप्पा. तर आलेलो आहोत आपण आमच्या इथे जे लूज प्रिंटेड साडी आहे ना त्याच्या काउंटरमध्ये. आता इथे कॅटलॉग वाले साड्या आहेत. जस्ट इन एक्झाम्पल तुम्हाला एक कॅटलॉग दाखवते. हे पहा, आता कॅटलॉगचं नाव आहे मंथन व्हॉल्यूम वन. हे पहा, कॅटलॉग आहे, त्याचं नाव आहे मंथन व्हॉल्यूम वन आणि कॅटलॉग तुम्ही पहा, एक पेक्षा एक कलर, डिझाईन, व्हरायटीज, पॅटर्न्स सगळ्या वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये मिळत असतात, तेही एकाच जागेवर अजमेरा फॅशन मध्ये तुम्हाला अशा प्रकारे भरपूर कलेक्शन मिळत आहे. आणि एक कॅटलॉग मध्ये तुम्ही पाहतायत ना सगळे कलर वेगळे आहेत, सगळे डिझाईन वेगळे आहेत. हा प्लस पॉईंट मिळतो तुम्हाला अजमेरा फॅशनच्या. एक्झाम्पल, हे लास्ट पेज ओपन केलं त्यामध्ये सगळे बारा पीसेसचा सेट मिळतोय, तर तुम्हाला यामध्ये बाराचे बारा कलर वेगळे आहेत, बाराचे बारा डिझाईन वेगळे आहेत आणि पॅटर्न वेगळे आहेत. याला म्हणतात collection. At the moment more than thousand of catalogue. हो मित्रांनो, कॅटलॉग सांगते तुम्ही एक पाहिलं, एक कॅटलॉग मध्ये बारा पीसेसचा सेट आहे आणि त्यामध्येही व्हॉल्यूम आहेत. व्हॉल्यूम म्हणजे की एक डिझाईन, दोन डिझाईन, तीन डिझाईन अशा प्रकारे व्हॉल्यूम वाईज वस्तू आहे. More than thousand of catalogue तुम्हाला मिळत आहेत. तर यापेक्षा मोठी वाईड रेंज ऑफ व्हरायटीज तुम्हाला कुठेच नाही मिळू शकत, जस्ट इन अजमेरा फॅशन. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल ना तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर येऊन व्हिजिट करा. आता ह्या ठिकाणी तुम्हाला तीन सेक्शन दिसत आहेत, तुम्ही पाहाल तर त्या ठिकाणी that that was the first section, ज्यात आपण पाहिलं कॅटलॉग वालं, हे सेकंड सेक्शन आणि इथे आहे थर्ड सेक्शन. तर सेकंड सेक्शन मध्ये कस्टमर आहे म्हणून आपण सरळ जाऊया थर्ड सेक्शन मध्ये आणि इथे ओपन करूया एखादी फाईन साडी. माझ्या हातात आलेला आहे हा कॅटलॉग. हे पहा, हा कॅटलॉग तुम्हाला मिळतो, याचं नाव आहे भूमिका. इथे पहा, नाव आहे कॅटलॉगचं भूमिका. ओपन करूया कॅटलॉग तर वाव मित्रांनो, कलर्स तुम्ही पहा पहा एकदम अप्रतिम कलर आहे. ब्रासो फॅब्रिक तुम्हाला मिळतोय, एकदम व्हाईट. आता भरपूर काही कस्टमर असे असतात ना ज्यांना कलर डिफरंट पाहिजे असतील बट डिझाईन सेम हवी असते, कारण की आपण जातो ना, मला डिझाईन तर आवडली पण यामध्ये अजून कलर दाखवा, तर अजून कलर साठीचे ऑप्शन आहे हा कॅटलॉग. इथे पहा, तुम्हाला जेवढे कॅटलॉग दिसतात ना, जेवढेही कॅटलॉग दरेक मध्ये वेगळे कलर, वेगळे डिझाईन, वेगळे पॅटर्न, सगळ्या वस्तू तुम्हाला यामध्ये डिफरंट आहेत. चला आपण एक साडी पाहूया लूज प्रिंटची.
ही तुम्हाला हॅवी प्रिंटेड साडी आहे. हा पहा, एकदम अप्रतिम अशी साडी मिळते. घातल्यानंतरचा लुक तर एकदम छान येईलच, पण त्याशिवाय कस्टमरला सेल करताना तुम्ही एकदम छान अशी प्युअर मार्जिन यामध्ये ऍड करू शकतात. आहे ना एकदम ब्रिलियंट पीस. हे पहा, एकदम छान पीस मिळत आहे मित्रांनो. क्वालिटीची गोष्ट करतो, चला आपण थोडी क्वालिटी पाहूया. हे पहा, कपड्याची क्वालिटी, तुम्हाला टेक्स्चर इथे दिसतोय ना, तर टेक्स्चर तुम्ही पहा, एकदम चांगला टेक्स्चर आहे. बॉर्डर तुम्ही पाहाल तर हॅवी जरी बॉर्डर तुम्हाला मिळते. त्याशिवाय मित्रांनो यामध्येही भरपूर काही कलर चार्ट ऑप्शन तुम्हाला अवेलेबल मिळत असतात. मित्रांनो याच्या नावाची गोष्ट करू तर पाहूया याचं नाव. हे याचं नाव आहे. ओके, तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ स्टॉप करा, स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत ना त्या नंबर्सवर हे स्क्रीनशॉट पाठवा आणि तुम्ही मग आमच्या सेल्स एक्झिक्युटिव्हला विचारू शकतात की याची प्राइस काय आहे, यामध्ये किती कलर चार्ट डिझाईन आहे. तुम्हाला याची पी डी एफ पाठवली जाईल. जेवढाही कलेक्शन आमच्या इथे आहे ना ते सगळं पी डी एफमध्ये मेन्शन असतं, किती रेंज आहे, किती व्हरायटी आहे, तुम्ही त्या ठिकाणाहून सगळ्या वस्तू माहीत करू शकतात. तर मित्रांनो अशाच प्रकारे भरपूर कलेक्शन आहे, व्हरायटीज आहे, पण एकाच व्हिडिओत सगळंच दाखवणं पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे, स्क्रीनवर नंबर आहे तिथे एकदा जरूर Call करा किंवा तुम्ही अजमेरा फॅशन येऊ शकतात. मित्रांनो तुम्हाला होलसेलमध्ये सगळ्या वस्तू in just one roof, not just sarees but kurti, dress material, ladies in garments, blouse, petticoat, menswear, kids wear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू मिळत असतात. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा इथे जरूर तुम्ही व्हिजिट करा. तर मित्रांनो हा होता आपला आजचा video on just small look of printed sarees. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.